नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि जय चाललाय अकलूजला. त्याची बेसबॉलची मॅच आहे. तिळाच्या पोळ्या केल्यात, इकडं चहा ठेवलाय आणि इकडं तिळाची पोळी झाल्यात, साध्या चपात्या झाल्यात आणि ह्यांचं चाललंय नाश्ता घ्यायचं. तर पास्ता बनवलाय, गवारची भाजी केली, इकडं गवारची भाजी झाली. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी काय काय बनवले ते.
2-3 दिवस राहणार होता जय, तर त्याच्यासाठी तिळाच्या आणि शेंगदाण्याच्या पोळ्या बनवून दिल्यात. तर तो म्हणला जास्त काय नको, तिथं असणार आहे जेवायला. तर साध्या पण चपात्या बनवून झाल्यात आणि इकडं छान अशी गवारची भाजी, त्याला आवडती गवारची भाजी म्हणून केली होती. भाजी चपाती नको म्हणला, फक्त तिळाची आणि शेंगदाण्याची पोळी दे.
चाललंय माझं ते चहा प्यायचं, या चहा प्यायला सकाळचा. इकडे हे पण आहेत. दोघांचं चाललंय चहा प्यायचं. जयची चालली गडबड जायची.
स्वारगेटमधून त्यांनी डायरेक्ट ट्रॅव्हल्स केली होती. हे चालले होते जयला सोडायला आणि सगळंच घेऊन जायचं होतं. 2-3 दिवस राहायचं होतं, तर ब्रशपासून सगळंच घेऊन जायचं होतं. तर चाललेत ते सोडायला जयला. ते सांगत होते त्याला की असं कर तसं कर, कुठं जाऊ नको. त्यांना आता कळतं सगळं, काही सांगायची गरज नाही, पण आपली पण जबाबदारी आहे काही सांगायची. आणि हसून काहीतरी बोलले, चेष्टा मस्करी काहीतरी चालूच होती. आणि पहिल्यांदाच चालला होता तो एकटाच 2-3 दिवसासाठी, कधी गेला नव्हता, ह्यावेळेस पहिल्यांदाच चाललाय. आणि काहीतरी बोलतोय तो मला आणि त्याला म्हणत होती मी बाय कर, तो गेला तसाच. तर आता हे सोडून येतील त्याला स्वारगेटला. जेला जायचं होतं तर मी काय उत्तर पूजा ही केली नव्हती. काल गुरुवारची पूजा मांडणी केलेली, तर म्हटलं आधी जयला पाठवावं आणि मग नंतर आपण देव उत्तर पूजेला देवपूजेला लागावं. तर माझं चाललंय आता इथं उत्तर पूजा करायचं, करणार आहे मी आता उत्तर पूजा. उत्तर पूजा करताना मी पहिले समया लावून घेते. समया कधी कधी विजलेल्या असतात, तर समया लावून घेतल्यानंतर साखरेचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि नंतर मग हळदी कुंकू लावायचं. देवीचा मांडलेला कलश हलवून घ्यायचं. हळदी कुंकू ही लावल्यानंतर मी इथं कॅमेरा लावला, पण एकदमच काळं काळं दिसते, व्यवस्थित दिसत नाही आहे. चालू आहे माझं इथं उत्तर पूजा करायचं. तर कलशामधले डाळे नारळ ही काढून घेतला, नंतर दागिने ही काढून घेतले. देवीला घातलेला गजराही मी माझ्या डोक्यात घालून घेतला, चांगलाच होता, खराबही झाला नव्हता. सगळं घेतलेलं जेवढं साहित्य आहे ते जसंच्या तसं ठेवून दिलं, नंतर पुढच्या गुरुवारी लागणार म्हणून.
तन्मय आलाय शाळेतून आणि त्याला मेडल मिळाले.
तर तन्मयला मिळाले मेडल. कशामध्ये मिळाले सांग? स्पोर्ट्समध्ये मिळाले त्याला, खो खोमध्ये. आणि ठेव आता तिथं, चल लाव. तिथं अडकवायला हे काय नाही आहे आणि असं बसणार नाही, तर ह्याला अडकवून ठेवतोय. आम्ही आलो होतो पाषाणमधल्या तुकाई टेकडीवरती. तर तिथं वसुंधरा फाउंडेशनच्या वतीनं ड्रॉइंग कॉम्पिटिशन घेतली होती. तर आम्ही सगळेजण आलो होतो. तन्मय, तन्मयचे मित्र मल्हार, सोहम, त्याची आत्या, त्याची बहीण. तर आम्ही सगळेजण आलो होतो त्यांच्यासोबत, दोघेजणी होतो.
त्याच वेळेला आपण जमा करूया. आता कुणीही घाई करू नका. जिथून आपण चित्र घेतलंय त्याच ठिकाणी आपल्याला चित्र पुन्हा जमा करायचंय. आता कृपया तुम्ही मुलांनी आणि पालकांनी दोघांनी घाई करू नका.
9 पर्यंत आहे टायमिंग.
मुलांना निसर्गात आनंद घेऊ द्या चित्र काढण्याचा आणि चित्र रंगवण्याचा. चित्र जमा करण्याचा पॉइंट तोच आहे ज्या ठिकाणी आपण चित्र घेतलं होतं. जिथून पेपर घेतलाय त्याच ठिकाणी जमा करायचा आहे.
त्यांचं ड्रॉइंग होईपर्यंत आम्ही आलो इकडं टेकडीवरती फिरण्यासाठी. तर इथून नजारा खालचा कसा दिसतोय, एकदम पूर्ण बिल्डिंगच बिल्डिंग आहेत आणि खूप छान वातावरण आहे इथलं. वरती टेकडीवरचं वातावरण खूपच सुंदर आहे. आणि इथं मंदिर आहे, कशाचं आहे मंदिर काय माहीत नाही, पण मंदिर पण आहे इथं. देवीच्या ही मूर्त्या होत्या, बहुतेक तुकाई देवीचं मंदिर असावं हे काय माहीत नाही मग आम्हाला. आणि आता आम्ही चाललो होतो, आम्ही सगळीकडे फिरलो आणि खूप छानही वाटलं. आणि इथं फिरायला पण खूप लोक येतात सकाळी सकाळी. वसुंधरा फाउंडेशनच्या वतीने इथं झाडंही पण लावल्यात भरपूर, अशी झाडांची काळजी घेतात. नंतर तिथं स्वच्छता ही खूप छान ठेवले.
असं हे देतात पॉलिटिशियन वगैरे पैसे? हां, ज्याच्या ज्याच्या ह्याच्यानुसार प्रत्येकजण म्हणजे. आणि किती लोक येतात फिरायला. आपल्याला आहे तरी आपण एवढं हे करत नाही. एखादे काय काय ठिकाणून कुठून येतात टेकड्यावरती फिरण्यासाठी. कसली
आम्ही आलो फिरून, तोपर्यंत इकडं मुलांनी त्यांची ड्रॉइंग काढलेली तिथं सबमिट केले आणि नाश्ता करण्यासाठी पोहे घेतले होते. तर तिथं नाश्त्याला पण होतं पोहे, तर सर्वांनी पोहे घेतलेत खायला.
यावर्षी पहिल्यांदा मिळालेला आहे.
ड्रॉइंग कॉम्पिटिशनसाठी आलो होतो इथं टेकडीवरती.
आपण उजनी टेकडीवर आतापर्यंत या ओझार टेकडीवर
चालू आता नाश्ता करायचा.
ए चला पडदिस नाही.
काय करतायत ते?
हॅलो.
इकडे बघा मल्हार.
इकडे थांबा, मी फोटो काढते.
झाली होती ड्रॉइंग कॉम्पिटिशन आणि आता आम्ही चाललो होतो घरी. तर तिथं नाश्त्याला होतं मँगो ज्यूस आणि पेरूचा ज्यूस, असं दोन्ही पण होतं. तर मुलांना एक एक बॉटल दिली. तर आता आम्ही चाललो आहे. कसा वाटला हा छोटासा ब्लॉग सांगा कमेंट करून.